शिवसेनेचे नेते स्वर्गीय संजय दादा मोहिते यांनी स्थापन केलेल्या शिवसेना प्रणित आनंदयात्री प्रतिष्ठानच्या वतीनं धर्मवीर टू या चित्रपटाच्या प्रदर्शनाच्या निमित्तानं सत्तावीस सप्टेंबर रोजी कराड शहरातून भव्य बाईक रॅली व रिक्षा रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. तसेच प्रभात टॉकीज या ठिकाणी या चित्रपटाचा पहिला शो सर्वांसाठी मोफत ठेवला असल्याची माहिती शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख अक्षय मोहिते यांनी पत्रकार परिषदेत दिली. धर्मवीर आनंद दिघे व स्वर्गीय संजय दादा मोहिते यांचे गुरु शिष्याचे नाते होते. धर्मवीर आनंद दिघे यांच्या जीवनावरती आधारित धर्मवीर टू हा चित्रपट येत्या सत्तावीस सप्टेंबर रोजी महाराष्ट्रात सर्वत्र रिलीज होत आहे. या निमित्तानं शिवसेनेचे नेते स्वर्गीय संजयदादा मोहिते यांनी स्थापन केलेल्या शिवसेना प्रणित आनंदयात्री प्रतिष्ठानच्या वतीनं धर्मवीर टू या चित्रपटाच्या प्रदर्शनाच्या निमित्तानं कराड शहरातून भव्य बाईक रॅली व रिक्षा रॅली काढण्यात येणार आहे. तसेच प्रभात टॉकीजमध्ये धर्मवीर टू या चित्रपटाचा पहिला शो सर्वांसाठी मोफत ठेवला असून याचा सर्वांनी लाभ घ्यावा, तसेच या रॅलीमध्ये सर्वांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन संजय मोहिते यांचे सुपुत्र व शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख श्री अक्षय मोहिते यांनी केलं आहे.
जय महाराष्ट्र. मी अ, अक्षय संजय मोहिते, अ, मान्य श्री संजय मोहिते संस्थापित अ, आनंदयात्री प्रतिष्ठान, आनंदयात्री युनियन आणि आनंदयात्री समूहाकडून आम्ही अ, धर्मवीर टूची एक बाईक रॅली व रिक्षा रॅली आयो आयोजित करत आहोत आणि त्याच दिवशी स दुपारी बारा वाजता फर्स्ट डे फर्स्ट शो आम्ही सगळ्या लोकांसाठी फ्री करत आहोत. मग ह्या अ, ह्या आमच्या उपक्रमासाठी आणि ह्या अ, आनंदयात्री प- परिवाराच्या अ, एक नवीन अ, गोष्टीसाठी आम्ही सगळे एकत्र येत येत आहोत आणि ह्यातून अ, आम्ही एक बाईक रॅली आणि रिक्षा रॅलीचं समूह जो धर्मवीरच्या प प- प्रमोशनसाठी आम्ही काढत आहोत, त्यासाठी अ, हे आम्ही उपक्रम राबवत आहोत आणि सर्वांनी अ, याची दखल घ्यावी आणि सर्वांनी अ, आम्हाला प्रतिसाद द्यावा ही आमची विनंती राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
K M S news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.